वंचित बहुजन आघाडीचा परभणीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीतील मृत्यूप्रकरणी पोलिसांवर कारवाई का केली जात नाही? न्याय मिळण्यासाठी पीडित उच्चवर्णीय पाहिजेत का? दलितांना न्याय मिळण्यास विलंबन का? असे अनेक प्रश्न आंबेडकरी चळवळीतून केले जात आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर या संदर्भात म्हणाले की, दहा डिसेंबर रोजी परभणी बंददरम्यान दलित वस्त्यांवर पोलिसांनी लक्ष्य केले. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला पकडण्यात आले होते. सोमनाथ हा वडर समाजातील होता. पोलिसांच्या जबर मारहाणीने सोमनाथचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. मारहाण करणाऱ्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि पीडित कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यावी, अशी आमची मागणी आहे. पण हे जातीवादी सरकार दखल घ्यायला तयार नाही. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनव गावात कैलास बोराडे या धनगर समाजातील युवकास गावगुंडांनी गरम सळईने चटके दिले. या प्रकरणातील आरोपी ठाकरे गटाच्या शिवसेनेचा असून फरार आहे. छगनभुजबळ, gopichand_padalkar, Laxman Hake, pankajamundhe असे तर मागासवर्गातील राज्यात अनेक नेते आहेत. पण ते ओबीसी कार्यकर्त्यांवरील अत्याचार प्रकरणी बोलत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर ते कड घेताना मात्र दिसतात, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. परभणी येथे संविधान प्रतिकृती मोडतोड प्रकरणी पुकारलेल्या बंद दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांचे बळी गेले. दोघांच्या हत्या सरकार पुरस्कृत आहेत. फडणवीस यांचा मुख्यमंत्रिपदाचा शपथविधी होताच परभणी प्रकरण घडले. हा काही योगायोग नाही. राज्यात इतरांना न्याय मिळतो, पण दलित आणि अल्पसंख्याकांना न्याय मिळत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरण सरकारने गांभीर्याने घेतले, तसे सूर्यवंशी प्रकरण का घेतले नाही, असा सवाल काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ सत्यंबरे यांनी केला. सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या मृत्यूस जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होत नसल्याने फडणवीस सरकारवर समाजमाध्यमांवर टीकेचा धडीभार होत आहे. परभणीत पोलिसांनी कोणाला मारले नाही, या मुख्यमंत्र्यांच्या विधानांची टिंगल होत आहे. मग कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्त्यांमध्ये धुडगूस घालणारे रेशीमकिडे होते का, याचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी खुलासा करावा, अशी मागणी आंबेडकरी कार्यकर्ते समाजमाध्यमांवर करत आहेत.